तर जालिंदर सुपेकरांवर आता एक नवा आरोप समोर येतोय. सुपेकरांच्या पत्नी सीडीआर विकत असल्याची माहिती समोर येते. म्हणजे सीडीआर विकणं कायद्यानं गुन्हा आहे. या प्रकरणात सुपेकरांचा मेहुणा शशिकांत चव्हाण यांचाही सहभाग असल्याचा आरोप आहे. यात शशिकांत चव्हाण यांची संपत्ती तपासावी अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे.
माझ्या अ, सातत्याने त्या बोलण्यानंतर जालिंदर सुपेकर यांचं डिमोशनही झालं. पण मला नव्या लिंक्स जेव्हा समोर आल्या तेव्हा त्या मी महामहिम राज्यपाल महोदयांकडे दिलेल्या आहेत आणि मी त्यांना मांडलेलं आहे की कशा पद्धतीने या सगळ्या लिंक्स जुळतात. कारण हगवणे ज्या गाडीतनं, ज्या थार गाडीतनं फरार झाले होते ती थार गाडी चोंदेंची होती. चोंदेंच्या दोन्ही सुनांची डोमेस्टिक व्हायलन्सची जी एफ आय आर होती ती खडक पोलीस स्टेशनला होती. खडक पोलीस स्टेशनचे पी आय शशिकांत चव्हाण आहेत. शशिकांत चव्हाणांची सख्खी बहीण ही सुपेकरांची बायको आहे.
तर शशिकांत चव्हाण नेमके कोण आहेत एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. शशिकांत चव्हाण जालिंदर सुपेकरांचे मेहुणे आहेत. पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत. चव्हाण विरोधात चाकण पोलीस ठाण्यात तीनशे सात गुन्हा दाखल आहे. शशिकांत चव्हाण सध्या जामिनावर बाहेर आहे. अनेकांना त्रास दिल्याचा अंधारेंचा आरोप आहे.